वर्षी अधिक मी आपल्याला अभिमानाने सांगतो की मागच्या वर्षी शंभरहून अधिक खेळाडू गोविंदा यांना मी स्पेनला घेऊन गेलो होतो आणि त्या स्पेनमध्ये होत असलेला कॉनकुर्दे फेस्टिवल हा अतिशय मोठा जगातला सगळ्यात मोठा गोविंदांचा उत्सव असतो आपल्याकडे आपण त्यांना दहीहंडी म्हणतो परंतु त्या देशामध्ये त्याला हे ह्युमन पिरामिड म्हणतात आपल्या इथे आपण त्यांना गोविंदा म्हणतो त्यांच्या तिथे त्या गोविंदांना ते कॅसलर्स म्हणतात अशा सगळ्या लोकांना आपल्या गोविंदांना त्या ठिकाणी घेऊन गेलो आणि एक एक्सपिरियन्स जे आपण म्हणतो ते एक्सपिरियन्स त्या ठिकाणी क्रिएट केला जेणेकरून आम्ही फक्त फिरायला काही गेलो नव्हतो परंतु तिथनं आम्ही शिकून आलेलो आहोत की आपण या दहंडीला एक वेगळ्या उंचीवर कसं नेऊन शकतो मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की ज्या पद्धतीनं आम्ही शंभर लोक मागच्या वर्षी स्पेन लागवलो होतो ह्या वर्षी माझ्या या दहंडीला माझ्या या प्रोगोविंदाला एकशे अकरा स्पॅनिश खेळाडी खेळाडू हे येणार आहेत आणि प्रामुख्यानं आमचं जे प्रो गोविंदाचं जे रेफरी आपण म्हणतो किंवा जजिंग जे म्हणतो ते जजिंग ह्या वर्षी आमचे हे स्पॅनिश त्या फेस्टिवलला करणारे जे स्पॅनिश जजेस असतात त्याच लोकांना आम्ही आमच्या या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे ज्याला इंग्लिशमध्ये जसं म्हणतात की इट इज अन एक्सचेंज प्रोग्रॅम आणि अशा एक्सचेंज प्रोग्रॅमच्या माध्यमातून आम्ही या प्रो गोविंदाला जगापर्यंत पोहोचवण्यासाठी मेहनत करतोय प्रेक्षितपणे एक स्वप्न पाहिलं होतं की आमच्या या गोविंदांना सुद्धा त्यांची एक वैयक्तिक स्वतःची ओळख निर्माण व्हावी की जसा रोहित शर्मा क्रिकेटमध्ये ओळखला जातो जसा सूर्यकुमार क्रिकेटमध्ये ओळखला जातो जसा बायचुंग भुटे हा फुटबॉलमध्ये ओळखला जातो त्याचप्रकारे भविष्यामध्ये माझ्या गोविंदाची सुद्धा स्वतंत्र निर्मिती स्वतंत्र ओळख व्हावी ह्यासाठी आमचं मेहनत आहे आमचा हा प्रयत्न सुरूच आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या वेळेस आम्ही ह्या खेळाला अजून मोठं करू आणि केंद्रीय शासनाकडनं सुद्धा आम्ही ह्या खेळाला मान्यता आणण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू आणि ज्या दिवशी ते होईल मला असं वाटतं की आम्ही ज्या दिवशी आमच्या गोविंदांना सरकारी नोकरी उपलब्ध करून दिली त्यानंतर निश्चितपणे आमचा स्वप्न जो आहे तो पूर्ण होणार आहे मी आपल्याला आज या ठिकाणी सांगू इच्छितो की महाराष्ट्र शासनाने ह्या दहीहंडी उत्सवाला एक राज्य खेळाचा दर्जा दिलेला आहे राज्यस्तरीय खेळाचा दर्जा दिलेला आहे ह्याचं सतत पाठपुरावा करणारे आदरणीय आमदार तथा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांचे आम्ही सगळे गोविंदा हे मनापासून मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो फक्त एकच इच्छा आहे की आज आमचा हा गोविंदा फक्त महाराष्ट्रात मर्यादित न राहता भविष्यामध्ये हा संपूर्ण देशामध्ये सुद्धा जावा आंतरराष्ट्रीय स्तरावर जावा यासाठी केंद्रीय क्रीडा मंत्री यांची मी आणि आमचं संपूर्ण जे दहीहंडीचं जे शिष्टमंडळ आहे हे गे आम्ही सगळे भेट घेणार आहोत आणि आमच्या या दहीहंडीला राष्ट्रीय खेळाचा दर्जा मिळावा ह्यासाठी सुद्धा आम्ही भविष्यात प्रयत्न करणार आहोत निश्चितपणे आपला जो हा उत्सव आहे या उत्सवाला एक वेगळी निर्मिती व्हावी याची एक वेगळी निर्मिती व्हावी याचा एक वेगळं ओळख त्याला निर्माण व्हावं यासाठी आमचा प्रयत्न जो आहे तो निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये लवकरच पूर्ण होईल